पेण शहरात सर्व सोयींनी सुसज्ज अशा गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे शानदार उद्घाटन बुधवारी सायंकाळी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. उपचारासाठी आपल्याला मुंबईतील मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जावे लागत होते, परंतु आता पेणमधील नव्या जागेत झालेले गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे हॉस्पिटल असल्याने उपचारासाठी मुंबईत जाण्याची गरज न भासता मुंबईतील रुग्ण उपचारासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येतील अशी व्यवस्था इथे आहे. या हॉस्पिटलचे नाव शासनाच्या आरोग्यविषयी योजनांच्या यादीत येण्यासाठीही पुढील काळात पाहिले जाईल, असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केले. पेण रेल्वे स्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या तसेच मेमू यांना थांबा मिळावा यासाठी रेल्वेमंत्री यांच्याकडे चर्चा करून प्रयत्न करणार असल्याचे खासदार तटकरे यांनी सांगितले. यावेळी बोलताना भाजपा उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे पेणमधील नागरिकांसाठी वरदान ठरणार आहे. येथे सर्व आजारांवर उपचार होणार असून मुंबई गोवा महामार्गावर होणारे अपघात जास्त प्रमाणावर असल्याने अपघातग्रस्त व रुग्ण यांना सरकारी रुग्णालयात गैरसोय होत असल्याने आता सुसज्ज गॅलेक्सी हॉस्पिटलमुळे रुग्णांना चांगल्या प्रकारे उपचार मिळणार असल्याचे गौरवोद्गार वैकुंठ पाटील यांनी काढले. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत भाजपा उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, मिलिंद पाटील, हॉस्पिटलचे मालक व संचालक doctor Ratnadeep Gawali, Rajesh Tailor, Rohan Pandhare, doctor Tanvi Pandhare, Narendra Thakur, Yashwant Ghase, Nivrutti Patil, Datta Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. 3 वर्ष पेणकरांनी आम्हाला प्रेम दिले. या 3 वर्षात गॅलेक्सी हॉस्पिटलमधून 11,000 रुग्णांवर उपचार करण्यात आले. यापुढेही रुग्णांना गॅलेक्सी हॉस्पिटलमधील डॉक्टर, स्टाफ यांच्या योग्य देखरेखीखाली उपचार देण्यात येतील, असे हॉस्पिटलचे मालक संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी बोलताना सांगितले. गॅलेक्सी हॉस्पिटलचे मालक संचालक राजेश टेलर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले.
गरोदर मातांची सुद्धा इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी डिलिव्हरी व्हावी असं राज्य आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी ठरवतं. एकेकाळी आया त्या काम करत असायच्या, पण अलीकडच्या कालावधीमध्ये डॉक्टर नैसर्गिक प्रसूतीपेक्षा सिझरियनवरती सुद्धा अनेक ठिकाणी भर दुर्दैवाने ठेवला जातो. आता आमची सुनबाई इथे डॉक्टर तन्वी पंधारे आहे, ती पण स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. माझी हीच अपेक्षा राहील या कार्यक्रमाच्या निमित्ताने की शेवटी नैसर्गिक प्रसूतीवरतीच अधिक भर राहावा. अगदी ज्या वेळेला आवश्यकताच लागेल, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये की बाळाला आणि बाळाला जन्म देण्याला आईला वाचवायचंच असेल आणि मग आता सिझरियनशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही, त्याच वेळेला तशा पैकी ऑपरेशनची हे व्हावी, नाहीतर शक्यतो सुरुवातीपासूनच अशा पैची दखल त्या ठिकाणी घेतली जावी की जेणेकरून ती नैसर्गिक प्रसूती झाली तर मुलाची आणि मुलाला जन्म देण्याची आईची प्रकृतीसुद्धा त्या ठिकाणी राहू शकते. अशा वेगवेगळ्या पैच्या वैद्यकीय सुविधा आता या गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपलब्ध होत आहे. निष्णात डॉक्टर येतील. अनेक वेळेला आपण पाहतो या शहरामध्ये आमचे टिळक गुरुजी होते. टिळक गुरुजींनी छोटीशी गोळी दिली ते त्या छोट्याशा गोळीने सुद्धा अनेकांना उपचार व्हायचे. अंतुले साहेब तर टिळक गुरुजींची गोळी घेऊनच त्यांच्या राजकीय जीवनामध्ये सतत वावरत त्या ठिकाणी आले. आमचे वडीलसुद्धा किंवा आम्हीसुद्धा अनेक वेळेला टिळक गुरुजींकडे यायचो आणि टिळक गुरुजींनी एकदा त्या बाटल्या गोळ्या लहान पांढऱ्या त्या शुभ्र एवढ्या दिल्या, त्या महिन्याभराच्या असायच्या, 2 महिन्याच्या असायच्या, आपापच अर्धा हजार त्यांच्या गोळ्यांनी किंवा ते प्रसन्न चित्ताने भेटले का आपापच दूर व्हायचा. अशी गुणवैशिष्ट्य डॉक्टरांची असतात. शेवटी डॉक्टर भेटल्याच्या नंतर रुग्णाच्या मनामध्ये असलेली भीती काय पद्धतीने डॉक्टरांचा आणि रुग्णाचा संवाद होतो त्याच्यावरती अवलंबून असतो. माझी अपेक्षा या ठिकाणी आज ज्या अर्थी 11,000 रुग्ण या ठिकाणी आले, तुम्ही त्यांना बरं करून घरी पाठवलं, याचा अर्थ रुग्णाच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये तुम्ही 100% यशस्वी झालात. आजार छोटा असेल, मोठा असेल, गंभीर असेल, सुरुवातीचा निदान झालेला असेल, तो अधिक वाढू नये याच्यासाठी तुम्ही घेत असलेली खबरदारी असेल, या सर्व काही गोष्टी वैद्यकीय सेवेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मानल्या जात असतात. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दुर्दैवीरित्या आपण पाहतो की इतरही काही प्रवृत्ती सुटलेला गेलेला पाहायला मिळू शकतात. अशा वेळेला रुग्णांचा डॉक्टरांच्यावरचा विश्वास, कारण डॉक्टर म्हणजे आपले ईश्वर आहेत अशीच रुग्णांच्या मनामध्ये भावना असते. ज्यावेळेला कोणी दवाखान्यात जातो त्यावेळेला तो खूप मानसिकदृष्ट्या थोडासा हताश झालेला असतो, परंतु डॉक्टरांच्या कृपेने त्यांच्या योग्य वैद्यकीय उपचाराने तो सुखरूप घरी जातो. त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि विशेष करून त्याच्या आईवडिलांचा, नातेवाईकांचा आनंद हा डॉक्टरांच्या आयुष्यातला सर्वात समाधान देणारा क्षण असतो. असे क्षण वारंवार जर काय आलेच गेले तर या वैद्यकीय चांगल्या सुविधेची फायदा हा पेणकरांना झालेला निश्चितपणाने पाहायला मिळेल. तर 100% उपनगर बनेल. अलिबाग जिल्ह्याचं मुख्यालयाचं ठिकाण जरी असलं तरी अनिकेत तुम्ही आता खूप मोठे आहात, म्हणजे पुढे तुम्ही आहात, वैकुंठे आहात, तुम्ही आता वयाने खूप मोठे आहात, पण लहानपणामध्ये आम्ही ज्यावेळेला शिकत होतो त्यावेळेला पेण की अलिबाग जिल्हा मुख्यालयाचा वाद या जिल्ह्यांनी त्या कालावधीमध्ये पाहिला.
पण तो वाद वैचारिक सिद्धांतावरती होता, तो सत्तेसाठी नव्हता. तो वैचारिक सिद्धांत पेण की अलिबाग याच्यावरती होता. नाही तर आता कोण कुठे होतंय याच्यावरती टायर जाळणं ही काही संस्कृती असू शकत नाही. संस्कृतीला सुद्धा विचारे असावे लागतात आणि संस्कृतीला संवेदना सुद्धा असावे लागतात. पण अलिबागला ज्यावेळेला मुख्यालय गेलं त्यावेळेला काय पेणकरांनी एक भावना व्यक्त केल्या, परंतु त्या पराकोटीच्या झाल्या नाही. त्याला सुद्धा संस्कार असावे लागतात. ते पेणकरांनी संस्कार त्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी त्याला दाखवले. जिल्ह्याचं विभागीय STचं कार्यालय ज्यावेळेला पेणला आलं त्यावेळेला भाई शेट्टी त्यावेळेला STचे संचालक होते, अंतुले साहेब त्याला जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्याला जिल्ह्यातला कुणी हरकत घेतली नाही. मी काय वैकुंठ शेठ सांगतोय की पेणच्या बाबतीमध्ये त्या कालावधीमधले राजकारणी असतील, अलीकडच्या कालावधीमधले असतील, कोणाच्या मनामध्ये काही वेगळी भावना काली नव्हती आणि आजही असण्याचं काही कारण नाही. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये या सगळ्या वैद्यकीय सुविधा उद्याच्या कालावधीमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती ह्या अपेक्षित आहेत. मी परवाच रेल्वेची बैठक घेतली, दूरपल्ल्याच्या गाड्या या ठिकाणी थांबाव्यात, रेल्वे स्थानक आधुनिकीकरणासाठी याच वर्षी मला रेल्वे मंत्र्यांनी शब्द दिला. या बजेटमध्ये पेणचा आधुनिक रेल्वे स्थानकाचा आधुनिकीकरणाच्या कामामध्ये 100% समावेश असेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण. दूरपल्ल्याच्या गाड्या थांबतील, मेमो येतील, ही व्यवस्था एवढ्यासाठीच होईल, प्रवाशांना मुंबईला जाण्यासाठी होईल. पण एक जमाना असा होता की इथून आम्ही मुंबईला जात होतो. पुढचा जमाना वैकुंठ असा येईल की मुंबईवरून माणसं इकडे येतील, ती रोजगाराच्या शोधामध्ये येतील आणि वैद्यकीय उपचारासाठी सुद्धा गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येतील. अशा व्यवस्थेवरती भर ठेवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि कालानुरूपच्या व्यवस्थेमध्ये आपण जोपर्यंत बदल करत नाही, आम्ही तितके निष्णात आहोत असं जोपर्यंत दाखवत नाही. एकेकाळी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मुंबई पुण्याची मक्तेदारी होती, ती स्वाभाविकपणाने ती मोठी शहरं आहेत, त्यांना खूप वर्षाचा त्या ठिकाणी कालखंड त्या ठिकाणी मिळाला. स्वाभाविकपणाने त्या त्या शहरामध्ये आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तेवढ्या सुविधा दर्जेदार पद्धतीने करण्याचा आत्मविश्वास हा प्रत्येकाने त्या ठिकाणी दाखवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार करणारे सर्व डॉक्टर ब्रिजकंडीमध्ये एखादा उपचारासाठी गेला, लीलावतीमध्ये गेला, अलीकडच्या कालावधीमध्ये प्रार्थना समाजच्या परिसरामध्ये अंबानी हॉस्पिटल जे झालेलं आहे त्या ठिकाणी गेला, तिथे ज्या सुविधा मिळू शकतात, तिथे जे झटपट उपचार होतात, तिथे गेल्यानंतर बरं वाटतं, उपचार आजार बरा होऊ शकतो, ही रुग्णांच्या मनामध्ये हा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास पुढच्या 5-6 महिन्यामध्ये गॅलेक्सी हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर 100% मिळवतील अशा शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी.
अपघातांचं प्रमाण खूप असतं आणि विशेष बघितलं तर सरकारी हॉस्पिटल्समध्ये पेशंटची खूप त्या ठिकाणी गैरसोय होते आणि मग अशी गैरसोय झाल्यानंतर आम्हा राजकारणी मंडळींना प्रश्न पडतो की नक्की या लोकांना सुविधा कशा उपलब्ध करायच्या. परंतु मला या ठिकाणी सांगावा अभिमान वाटतो की आज गॅलेक्सी हॉस्पिटलच्या माध्यमातून खूप पेशंट्सना या ठिकाणी न्याय मिळाला आहे आणि खूप पेशंट्सना त्या ठिकाणी आधार निर्माण झाला आहे. आम्ही सांगितल्यानंतर येथील डॉक्टर्स आहेत, येथील स्टाफ्स आहे, कधी न कामात दिरंगाई करता त्या ठिकाणी पेशंट्सना यथोचित त्या ठिकाणी सेवा उपलब्ध करण्याचं काम देतात. असंच त्यांचं काम अविरत राहू द्या आणि या पेण शहरासाठी लाभलेलं एक वैभव आहे हॉस्पिटल रूपी, हे वैभव असंच काम करत राहू द्या. त्यांना येत्या काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.